हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे 32 साईजची कटोरी पेपर कटिंग. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी सुरुवातीला पूर्ण उंची टाकून घेणार आहे. इथं मी उंची 12.5 इंच घेतलेली आहे. त्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. 12.5 प्लस रेडी उंची ब्लाऊजची 12.5 आहे, तर इथं मी 14 इंच घेणार आहे, कारण का हा साधा ब्लाऊज आहे आणि साधा ब्लाऊजला आपल्याला किमान 1.5 इंच तरी उंची ठेवावी लागते. तर इथं मी 14 इंच उंची घेणार आहे. त्याचा बॉक्स तयार करायचा. आता इथे शोल्डर टाकते मी. शोल्डर मी 5.5 घेते आणि मुंडा पण मी 5.5 घेते. इथं मी छातीचा चौथा भाग टाकते. चौथा भाग 9 इंच येतोय प्लस 1.5 इंच. आणि इथं आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. हा आपला बॉक्स तयार झाला. आता हे आपलं हे रेडी माप आहे आणि ह्याच्यात मी 1.5 इंच ॲड केलेलं आहे. तर इथं आपल्याला 3 इंच टाकायचं आहे योगपट्टीसाठी. इथं 2.5 इंच टाकायचं आहे आणि प्लस इथं पण मध्ये 2.5 इंच टाकायचं आहे आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे. योगपट्टीला असा आकार देऊन घ्यायचा. आता आपला आतला मुंडा टाकायचा आहे. आतला मुंडा मी 1 इंच टाकते आणि बाहेरचा मुंडा मी 1.5 इंचावर टाकते. आणि इथून मुंड्याला आकार देताना इथून आपल्याला 3.5 इंचावर घ्यायचा आहे. 3.5 इंचावर घेऊन आकार द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही.
हा आतला आकार झाला, हा पाठीमागचा आकार झाला. आता इथं आपण छातीचा चौथा भाग टाकलेला आहे प्लस 1.5 इंच. आणि इथं आता मी गळा रुंदी टाकते. गळा रुंदी मी 2.25 इंच टाकते आणि समोरचा गळा आहे 6 इंच. इथं पण मी 2.25 इंच टाकते. ह्याला आकार देऊन घ्यायचा गळ्याला. हा थोडासा वयस्कर काकूंचा ब्लाऊज आहे, तर त्यांना थोडंसं म्हणजे गळा छोटा हवा आहे आणि ही इकडची पट्टी जरा मोठी हवी आहे. आता मी इथून घेते 2.5 इंचावर आणि इथं आता हा त्यांचा ब्लाऊज आहे. आता कटोरी मोजताना आहे ना आपण कटोरी कशी मोजून घ्यायची ते मी तुम्हाला दाखवते. कटोरी आपण एकदम व्यवस्थित ठेवायची आणि इथून आपण कटोरी मोजून घ्यायची. आता इथं बघा 5.5 येत आहे, एकदम व्यवस्थित असं 5.5 येते. तर मी इथं 5.5 देऊन 5.5 टाकते. तर इथं आपल्याला 5.5 टाकायचं आणि इथून 1 इंच घ्यायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा. हा कटोरीला असा आकार दिलाय मी, बघा तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा आकार आलेला आहे. शोल्डर मी 5.5 इंच घेतलेला आहे, मुंडा मी 5.5 इंच घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग 9 प्लस 1.5 इंच आणि कमरेचा भाग 7.5 इंच. तर हे आपल्याला कट करायची गरज नाही आहे, कारण का आपलं हे मार्जिनमध्ये कापड थोडंसं उरलं की आपण कट करू शकतो. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. थोडंसं कट करून आपण कट पाठीमागचा गळा कट करून पाठीमागचा भाग कट करून घेऊ.
तर हा आपला पाठीमागचा भाग झाला, हा पुढचा भाग झाला. आता मी योगपट्टी कट करते. ही आपली योगपट्टी झाली. आतला मुंडा कट करते, गळा कट करायचा. आता कटोरी कट करते. तर ही झाली साईड पट्टी, ही झाली योगपट्टी, ही कटोरी झाली, हा पाठीमागचा भाग झाला. तर आता मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची ती दाखवते. आता मी इथं पेपर घेतलेला आहे. पेपरावर आपल्याला कटोरी अशीच ठेवायची आहे. हे आखून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. आता मी इथं कटोरी आखून घेतलेली आहे. तर आपल्याला इथं 1 इंच, इथून 1 इंच घ्यायचं आहे कटोरी वाढवण्यासाठी, इथून 1 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला थोडंसं 0.75 इंच घ्यायचं आणि ह्या 1 इंचाला लाईन मारून घ्यायची. इथून पण आपल्याला अर्धा इंच घेऊन आकार देऊन घ्यायचा. ह्या 1 इंचाला असा आकार देऊन घ्यायचा. आणि आता ह्या 1 इंचाचा आणि ह्या 1 इंचाचा असं दोन्ही साईडने आपल्याला मध्य काढायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मी असा मध्य काढते. मध्य इथं काढून झालेला आहे. आता इथून आपल्याला 1.5 इंचावर, 1.5 किंवा 1.25 इंचावर लाईन मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. ही कटोरी तयार झाली. आता इथून आपल्याला 2 इंचावर टक्स घ्यायचा आहे. टक्स पण आपला तयार आहे.
आता मी तुम्हाला कट करून दाखवते. इथं बघू शकता आपली कटोरी 32 इंचाची कटोरी तयार आहे. आता या कटोरीचं आपलं काही काम नाही आहे. ही कटोरी आपण वाढवलेली आहे, 32 इंचाची कटोरी. इथून आपण 1 इंच वाढवलेलं आहे, इथून 1 इंच आणि इथून 1.5 इंच वाढवलेलं आहे. तर ही झाली कटोरी, ही झाली साईड पट्टी, हा झाला पाठीमागचा भाग आणि ही झाली योगपट्टी. आता पाठीमागचा भाग मी तुम्हाला कट करून दाखवते. आता इथं मी 8 इंचावर गळा घेतलेला आहे. एका काकूंचा हा ब्लाऊज आहे, त्यांना जास्त गळा मोठा पण नको आणि त्यांना एकदम साधा ब्लाऊज हवा होता. तर हा झाला पाठीमागचा भाग. ही साईड पट्टी, पाठीमागचा योक. आता मी तुम्हाला बाही कशी कटिंग करायची ते दाखवते. आता मी इथं 9 इंचाची घडी घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता घडी घेतलेली आहे मी इथं 9 इंचाची. हे बघा, हे 9 इंच. आता आपण बाहीची उंची टाकायची. इथं बाहीची उंची 6 आहे, तर याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचे, 6 7 7.5, 7.5 इंच हे एकदम बरोबर आलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही 7.5 इंच बाही आहे, 6 इंच आहे, पण हा साधा ब्लाऊज आहे. 1.5 इंच आपल्याला फोल्ड करण्यासाठी मी 1.5 इंच घेतलेला आहे. तर आता इथून आपल्याला 3 इंचावर घ्यायचं आहे, कारण का इथून 3 इंचावर का घ्यायचं आहे, कारण का बाही मोठी आहे म्हणून इथून आपल्याला 3 इंचावर घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचं.
आणि हा दंडघेर टाकायचा. दंडघेर आहे 5.25, तर मी इथं दंडघेर 5.25 टाकते, प्लस 1.5 इंच. आता हे आपल्याला याचा आकार देऊन घ्यायचा, असा एकदम व्यवस्थित असा आकार द्यायचा बाहीला. आणि इथून आपल्याला 1 इंचावर घ्यायचं, 1 इंचावर आतला आकार देऊन घ्यायचा. इथून आपल्याला 1.5 इंचावर 1.5 इंच घ्यायचं इथून, आणि इथून आपला मध्य काढायचा. इथून आपल्याला मध्य नाही काढायचा, इथून 3.5 इंचावर घ्यायचं, 3 किंवा 3.5, इथं मी 3 इंचावर घेते. आणि आता इथं आपल्याला फिश आकार द्यायचा, ह्या 1 पासून, ह्या 1 इंचाच्या पासून आपल्याला फिश आकार द्यायचा. इथून आपल्याला अर्धा इंच ठेवायचं. आपली बाही तयार झाली. आता हा आपला दंडघेर झाला आणि हे प्लस 1.5 इंच, 1.5 इंचाला आपण इथून लाईन मारून घेऊया. तर आपली बाही तयार झाली. इथं बघू शकता, इथं मी 9 इंचाची घडी घेतलेली आहे. इथून मी 1.5 इंच घेतला आहे बाहेरच्या मुंड्यासाठी, इथून 1 इंच घेतलेला आहे आतल्या मुंड्यासाठी. हा दंडघेर प्लस 1.5 इंच आणि इथून 1.5 इंच घेऊन इथून मी 3.5 इंच घेतलेला आहे आणि अर्धा इंच आकार दिलेला आहे. तर हा फिश आकार आपला तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते भाई. बघा, तुम्ही इथं बघू शकता, आपण इथं कट देऊन घेऊया, कारण का नंतर बाही जॉईंट करताना किंवा आता मी इथं अर्धा इंचावर आकार देऊन घेते. तर आपली बाही इथं तयार झालेली आहे. 9 इंचाची बाही तुम्ही बघू शकता. हा पाठीमागचा भाग, ही साईड पट्टी, कटोरी, योगपट्टी आणि बाही. 32 इंचाचं माप आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.